मुख्यमंत्री Eknath shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यात सुप्त संघर्षाला सुरुवात झाल्याचं चित्र आहे. अजित पवारांच्या कल्याणमधल्या भाषणाची राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे. ठाणे जिल्ह्यात गुन्ह्यांनी डोकं वर काढलेलं आहे, तर दादागिरी करणाऱ्यांना धडा शिकवू असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. तर गुन्हेगारी रोखणं ही सर्वांची जबाबदारी असल्याचं Shambhuraj Desai यांनी म्हटलेलं आहे.
त्याही वेळेस माझ्या ठाण्यासारख्या महत्वाच्या जिल्ह्याला निधी कसा देता येईल अशा प्रकारचा माझा प्रयत्न निश्चितपणे राहणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये कधी कधी गुंडगिरी डोकं वर काढते, कधी कधी कोण दहशत माजवतं, कोण दादागिरी करतं, कोण समाजातल्या गरीब वर्गाला जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतं. तशा प्रकारच्या घटना होता कामा नये म्हणून आमच्या पोलीस दलाने पण डोळ्यात तेल घालून सर्वसामान्य माणसाचं संरक्षण केलं पाहिजे, अशा प्रकारचे आदेश देखील मी उपमुख्यमंत्री या नात्याने देतो.
दादा म्हणजे बाबा गुंडगिरी रोखण्यासाठी सीएम साहेब असतील, दोन्ही आम्ही डीसीएम असू, पालकमंत्री असतील, सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांनी अशा पद्धतीचं हे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक उपाययोजना केल्या पाहिजेत. त्याप्रमाणे कडक उपाययोजना आज आयुक्त मला मगाशी भेटले या ठिकाणी ठाण्याचे, त्यांना आणि सगळ्याच आयुक्तांना तशा सूचना दिल्या, कुठेही गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही.